आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी आता निकालाच्या टप्प्यात पोचलेली आहे. परवा दिवशी निकाल आहे. आपल्या सगळ्यांना प्रचंड उत्सुकता आहे ती निकालाची आणि तेवढीच उत्सुकता आहे राज्यात सरकार कोणाचं येणार याची. आपण कोल्हापूर जिल्ह्यासंदर्भात काल सगळी माहिती घेतली. आज आपण माहिती घेत आहोत सांगली जिल्ह्यात नेमकं काय निकाल लागेल, सांगली जिल्ह्यात कुणाला विजयाचा गुलाल लागेल आणि कोणाला दणका बसेल. आपल्याला या संदर्भातले ताजे अपडेट शनिवारी मतदा मतमोजणी दिवशी हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल, कारण क्षणाक्षणाला निकालाचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूरसह पश्चिम महाराष्ट्रातील सर्व मतदारसंघातील निकाल आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आता पाहूया सांगली जिल्ह्यात किती जागा कोणाला मिळणार. सांगलीत सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ सांगली शहर. काँग्रेसमुळं काँग्रेसमध्ये बंडखोरी झाली आणि भाजपला आयतं इथं संधी मिळाली. सुधीर गाडगीळ यांना काँग्रेसच्या बंडखोरीचा फायदा होण्याची चिन्ह इथं जास्त आहेत. तरीही पृथ्वीराज पाटील गेले दहा वर्षे ग्राउंडवर राहून काम करतायत, त्यांनी प्रचंड जुळण्या केलेल्या आहेत. त्यामुळे आता जयश्री पाटील किती मतं घेणार यावरच पृथ्वीराज पाटील यांचं भवितव्य अवलंबून आहे. पण तरी पाहता इथं भाजपला संधी मिळण्याची शक्यता जास्त आहे. दुसरा मतदारसंघ आहे मिरज. सुरेश खाडे पालकमंत्री सांगलीचे यांना महाविकास आघाडीनं इथं संधी दिल्याचं कळतंय, कारण इथं महाविकास आघाडीनं तप चांगले उमेदवार असताना सुद्धा सातपुतेंना उमेदवार दिली, तानाजी सातपुतेंना, आणि इथं मोहन हनखंडे बाजूला राहिले. यामुळे याचा फटका महाविकास आघाडीला इथं बसण्याची चिन्ह आहेत. सुरेश खाडे यांचा विजय सहज होईल असं एकूण या सांग मिरज मतदारसंघाचं चित्र आहे. तिसरा मतदारसंघ आहे इस्लामपूर. गेली अनेक वर्षे ज्या मतदारसंघातून जयंत पाटील आपला झेंडा फडकवतात तोच झेंडा यावेळीही जयंत पाटील निश्चितपणे फडकवणार. अनेक वर्षे ते घड्याळाच्या चिन्हावर झेंडा फडकवतात, यावेळी मात्र तुतारी ते वाजवणार आहेत. निशिकांत पाटील आणि त्यांच्यात लढत झाली. निशिकांत पाटील यांनी चांगलं आव्हान दिलं असलं तरी आता जयंत पाटील यांचं मताधिक्य किती हाच इथं उत्सुकतेचा प्रश्न आहे.
शिराळा
मतदारसंघात.
मानसिंग नाईक आणि सत्यजित देशमुख यांच्यात काटेकी टक्कर आहे. सध्या तरी कागदावर मानसिंग नाईक हे विजयाच्या मार्गावर असल्याचं दिसतात, पण सत्यजित देशमुख यांनी ही जोरदार टक्कर दिल्यामुळं इथं थोडाशी मानसिंग नाईक की सत्यजित देशमुख हा प्रश्न आहे. तरीही मानसिंग नाईक नाईक हे विजयाची शक्यता इथं जास्त वाटते. तासगावला सगळ्यात मोठी लढाई झाली, रोहित पाटील विरोधात माजी खासदार संजय काका पाटील. ही लढत ही काटेकी टक्कर आहे. तरीही गेल्या अनेक वर्षापासून विधानसभेला इथं आर आर पाटील घराण्याला संधी दिली जाते, त्यामुळे हीच संधी पुन्हा एकदा तासगावकर देतात का हा उत्सुकतेचा प्रश्न आहे. सध्याचं एकूण राजकीय माहिती घेतली असता रोहित पाटीलच विजयी होण्याची शक्यता जास्त आहे. तरीही संजय का काका पाटील लोकसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर पुन्हा एकदा विधानसभेच्या आखाड्यात उतरल्यात, त्यांना घड्याळ चिन्ह पावणार का हे इथं महत्त्वाचं आहे. त्यानंतर खानापूर मतदारसंघ, अनिल बाबर यांनी अनेक वर्षे हा मतदारसंघ आपल्या ताब्यात ठेवलेला आहे. सुहास बाबर यांना त्याचा फायदा निश्चितपणे होण्याची चिन्ह आहेत, त्यामुळे खानापूर मतदारसंघात सुहास बाबर यांना विजयाची शक्यता इथं जास्त आहे. पलूस मतदारसंघात अपेक्षेप्रमाणे विश्वजित कदम हे विजयाचा झोंडा झेंडा रोवतील, फक्त मताधिक्य काही प्रमाणात कमी होण्याची चिन्ह आहेत. संग्राम सिंग देशमुख यांनी अतिशय चांगली टक्कर इथं दिलेली आहे, त्यामुळे विश्वजित कदम पलूस मतदारसंघात विजयी होतील, पण मतदानाची एकूण टक्केवारी तिथं कमी होईल, मताधिक्य कमी होईल. सगळ्यात महत्त्वाचा मतदारसंघ आहे जत. जाती समीकरणावर या मतदारसंघात निवडणूक झाली, म्हणजे उमेदवार धन एक धनगर समाज, एक मराठा समाज आणि एक लिंगायत समाज. उमेदवारापेक्षा समाजानं इथं आपापल्या समाजाच्या नेत्याला मतदान केल्याचं स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं मराठा विरोधात धनगर, धनगर विरोधात लिंगायत अशी लढत झाली. या मतदारसंघात गोपीचंद पडळकर विरोधात भूमिपुत्र असलेल्या विक्रम सावंत यांच्यात लढाई जोरदार झाली. तिसरे उमेदवार रमी तम्मनगौडा किती मतं घेणार, कुणाची घेणार यावर निकाल अवलंबून आहे. पण एकूण सद्यस्थिती पाहता भूमिपुत्र म्हणून विक्रम सावंत यांना प्राधान्य दिलं गेलेलं इथं दिसतंय. पण गोपीचंद पडळकर यांचं वारं भयंकर होतं. या वाऱ्याचा विजयात रूपांतर होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. पडळकर विरोधात विक्रम सावंत अशी ही लढाई झालेली आहे. आता तरी सावंत हे विजयाच्या मार्गावर दिसतात, पण पडळकरांनी अगदी खेडोपाडी जाऊन आपली हवा तयार केली आहे. धनगर समाजाच्या मताच्या जोरावर ते आता आमदार होण्याची शक्यता आहे का, निकाल त्यांच्या बाजूने लागेल का हे पाहणं गरजेचं आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यात आठ जागा आहेत. आठ पैकी दोन जागा काँग्रेसला मिळण्याची शक्यता जास्त आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट इथं पुन्हा एकदा आपल्या आहे त्या जागा सगळ्या टिकवण्यात यशस्वी होण्याची शक्यता जास्त आहे. भाजपला दोन जागा मिळण्याची चिन्ह आहेत. आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एक जागा मिळेल. अजित पवार हे भोपळा फोडणार का हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण तीन मतदारसंघात ते दोन मतदारसंघात त्यांचे उमेदवार आहेत, दोन्हीकडं काटेकी टक्कर आहे, त्यामुळं त्यांच्याविषयी इथं उत्सुकता जास्त आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर महायुती आणि महाविकास आघाडीतली ही टक्कर आहे. महाविकास आघाडीला सांगली जिल्ह्यात जास्त जागा मिळण्याची चिन्ह आहेत. महायुतीला त्या पाठोपाठ जागा मिळतील. कोणत्या कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील हे आता मी सांगितलेलं आहे. निकाल तेवीस तारखेला आहे. सकाळपासूनच आपल्याला निकालाचे अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.